मित्रांनो, नेहा नावाची एक महिला होती. तिचं वय सामान्यतः 38 वर्ष. तिचं दिल्लीमध्ये खूप मोठं घर होतं. एक दिवस एक 24 वर्षाचा मुलगा तिच्या घरी येतो आणि तिला म्हणतो, मला रूम भाड्याने पाहिजे. ती त्याला आपल्याजवळ असलेली एक रूम दाखवते आणि तो मुलगा तिथे राहायला येतो. 2 दिवस होतात. नेहाला असं वाटतं, आता या मुलाकडून आपण काहीतरी ॲडव्हान्स घ्यावा, म्हणून ती त्याच्या रूमकडे जाते आणि तेव्हा तिला असं वाटतं, जाऊ दे, आता आपण याला खिडकीतूनच सांगू. पण ती जेव्हा खिडकीतून त्याला पाहते तेव्हा तो मुलगा आपल्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहत असतो आणि वाईट चाळे करत असतो. तेव्हा नेहा त्याला 5 मिनिट पाहते. ते सर्व पाहून ती स्वतःला आवरू शकली नाही. ती एकदम दरवाजा वाजवत होती. तो मुलगा धावत येतो आणि दार उघडतो आणि तिच्यापुढे घाबरल्यासारखा उभा राहतो. तेव्हा नेहा त्याला म्हणते, घाबरू नको, मी पाहिले तुला व्हिडिओ पाहताना आणि मला पण ते पाहायला फार आवडतात. तर मग ते दोघेजण मिळून आता ते व्हिडिओ पाहू लागतात. व्हिडिओ पाहत असताना नेहा आता स्वतःला आवरू शकत नव्हती आणि ती आता त्याच्यासोबत चाळे करू लागली होती आणि तोही स्वतःला आवरू शकला नाही आणि दोघांनी एकमेकांना जवळ घेऊन संबंध बनविले. ते संबंध एवढे जोरदार होते की नेहा बेहोश झाली. तोही अर्ध्या घंट्यापर्यंत तिच्याशी संबंध बनवत होता. त्यानंतर तोही झोपला. आता ते संबंध त्यांचे सतत 3 महिने चालू राहिले. 3 महिन्यानंतर ही नेहा नावाची महिला त्या मुलासोबत असं काही करते की जे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. त्यासाठी कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर मित्रांनो, ही कहाणी एका दिल्लीतील एका छोट्याशा कॉलनीतली आहे. तिथे नेहा नावाची एक महिला राहत होती. तिचं वय जवळपास 38 वर्ष होतं. तिच्या पतीचा काही वर्षापूर्वी निधन झालं होतं आणि ते या जगात नव्हते आणि तिची एक मुलगी होती जी 18 वर्षाची होती. ती 12वीच्या वर्गात शिक्षण घेत होती. नेहाकडे एक घर होतं ज्यामध्ये 5 खोल्या होत्या. त्याच्यामधल्या तिने 2 खोल्या स्वतःसाठी ठेवल्या आणि 3 खोल्या रिकाम्या होत्या. तिने आजूबाजूच्या लोकांना सांगून ठेवलं होतं की जर कोणी किरायदार आला असेल तर प्लीज माझ्याकडे पाठवा, माझ्याकडे खोल्या रिकाम्या आहेत. मित्रांनो, काही दिवसानंतर एक मुलगा बिहारहून येतो. त्याचं नाव राहुल असते. तो दिसायला अगदी देखणा, 6 फूट उंच आणि तगडा गडी असतो.
त्याचंही वय जवळपास 24 ते 25 वर्षादरम्यान असतं. शेजाऱ्यांना विचारून तो नेहाच्या घरी येतो आणि नेहाला म्हणतो, मला तुमच्या इथे एक खोली पाहिजे, मी जवळपासच एका कंपनीत काम करतो. आणि नेहा त्याला रिकामी खोली दाखवते आणि तो मुलगा तिथे राहायला येतो. तो तिथे थोडे पैसे ॲडव्हान्स म्हणून देतो. काही दिवसानंतर नेहाला काही पैशाची गरज पडते, तेव्हा ती असा विचार करते की आपण या मुलाकडून आणखीन काही ॲडव्हान्स मागून घेऊ, म्हणून ती त्याच्या खोलीकडे जाते. तेव्हा त्या मुलाच्या रूममधून तिला वेगवेगळे आवाज ऐकायला भेटतात. ती विचार करते की हे आवाज असे का येत आहेत. जेव्हा नेहा त्याच्या खिडकीतून त्याला पाहते तेव्हा ते पाहते की तो मुलगा आपल्या मोबाईलमध्ये ब्लू फिल्म पाहत होता आणि अश्लील हरकते करत होता. ते त्याला पाहते आणि अचानक दार उघडून आतमध्ये जाते. तेव्हा त्या मुलाचे लाजून लाजून पाणी होतं आणि तो मान खाली घालतो. नेहा त्याच्याकडे पाहते आणि त्याला म्हणते, तू ही व्हिडिओ पाहत आहेस ते माझ्यासोबतसुद्धा पाहू शकतोस, कारण मलाही ते व्हिडिओ पाहायला फार आवडतात. आणि आता ते दोघं मिळून ते व्हिडिओ पाहू लागतात. जेव्हा तिला अनावर होते तेव्हा ती त्याच्यासोबत चाळे करू लागते आणि मग तोही तिला स्पर्श करू लागतो आणि त्यांच्यामध्ये अशी जोरदार संबंध बनतात की ते तिलाही खूप हवेहवेसे आणि त्यालाही खूप छान वाटते. असेच त्यांचे संबंध 3 महिन्यापर्यंत चालत असतात. एक दिवस नेहा आपल्या मुलीसोबत झोपलेली असते. रात्रीला जेव्हा 11 वाजता नेहा हळूच आपल्या जागेवरून उठते आणि त्या मुलाच्या रूममध्ये जाते आणि पुन्हा ते राहुलसोबत संबंध स्थापित करत असतात. तेव्हा अचानक तिची झोपलेली मुलीला जाग येते आणि ती उठते. आई आपल्या बाजूला झोपलेली होती, कुठे गेली हे पाहण्यासाठी ती सर्व घर शोधते, परंतु तिला आई मिळत नाही. तेव्हा ती विचार करते की आई वरती तर गेली नसेल, म्हणून ती वरती जाऊन पाहते तर त्या मुलाच्या रूममधून वेगवेगळे आवाज येत असतात. ती जाऊन हळूच ते खिडकीतून पाहते तर तिची आई आणि तो मुलगा नग्न अवस्थेत संबंध बनवताना तिला दिसतात. ती काही न बोलता त्यांचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करते आणि हळूच येऊन आपल्या जागेवर झोपते. त्यानंतर ती आई खाली येते आणि आपल्या मुलीच्या बाजूला झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा नेहा 11 वाजता भाजी आणण्यासाठी मार्केटला जायचं असं तिच्या मुलीला सांगते, तेव्हा तिची मुलगी म्हणते, आज मला छान नाही वाटत आहे, तू जा आणि भाजी घेऊन ये. तेव्हा नेहा एकटीच भाजी आणण्यासाठी मार्केटला जाते. तेव्हा ती मुलगी सरळ त्या मुलाच्या रूममध्ये जाते आणि त्याला म्हणते की तू काल रात्री माझ्या आईसोबत काय करत होतास?
तेव्हा तो मुलगा.
घाबरून जातो आणि म्हणतो, काही नाही, काही नाही. पण ती मुलगी जेव्हा त्याला व्हिडिओ दाखवते आणि म्हणते, तुझ्यात आणि माझ्या आईमध्ये काय संबंध आहेत ते सर्व मी या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं आहे, आता तू काही बोलू नकोस. तो मुलगा घाबरून जातो आणि तिच्यासमोर हात जोडून माफी मागत असतो. पण ती त्या मुलाला म्हणते की जर तू हे माझ्या आईसोबत करू शकतोस तर माझ्यासोबत का नाही? मुलगा एकदम अचंबित होतो आणि तिच्याकडे पाहतो. ती म्हणते, मलासुद्धा तुझ्यासोबत संबंध बनवायचे आहेत. आता मुलाला ते आवडते आणि आता ते दोघं, नेहाची मुलगी आणि तो मुलगा, संबंध बनवतात. अगदी एक तासापर्यंत त्यांची जोरदार संबंध चालू असतात. जेव्हा तिची आई बाजारातून घरी येते तेव्हा ती पाहते तिची मुलगी तिला कुठे दिसत नाही. तेव्हा ती पण वर जाऊन पाहते. त्या रूममधून पण असे वेगवेगळे आवाज येत असतात. पण जेव्हा ती खिडकी खोलून पाहते तेव्हा चक्क आपली मुलगीच त्या मुलासोबत संबंध बनवत आहे हे पाहून तिला खूप राग येतो आणि नेहा आता दरवाजा वाजवत असते. तो मुलगा येतो आणि दार उघडतो तर त्याच्या रूममधून नेहाची मुलगी बाहेर पडते. ती तिला विचारते, हे सगळं काय आहे? तेव्हा ती मुलगी म्हणते, तू मला काही विचारू नको, कारण तूही हेच केलं आहेस आणि तू जर करू शकतेस तर मी का नाही? आणि तुम्ही जे केले आहे त्याचा पुरावा माझ्या मोबाईलमध्ये आहे. असं म्हणून ती तिच्या आईला गप्प करते आणि मग नेहा मुलीला माफी मागते आणि ठीक आहे म्हणते. पण मुलगी ऐकत नाही. ती म्हणते, मलाही राहुलसोबत संबंध ठेवायचे आहेत आणि मला ते आवडते. त्यानंतर तिची आई त्यांना परवानगी देते आणि आता नेहा कधी तर तिची मुलगी कधी. नेहा आणि तिची मुलगी त्या मुलासोबत रोज संबंध बनवत होती. असेच 3 महिने चालत.
त्यानंतर.
अचानक एक दिवस तो मुलगा आजारी पडतो आणि त्याची तब्येत अतिशय नाजूक झालेली असते. तो अगदी लकडेला झालेला असतो आणि अशक्तसुद्धा झालेला असतो. त्या दोघी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तेव्हा डॉक्टर त्याला विचारतो की तुझी अशी हालत का झालेली आहे? त्यावर तो मुलगा म्हणतो, काही नाही. पण डॉक्टर अजूनच सक्तीने विचारतात. त्यावर तो मुलगा सांगतो की मला ह्या मायालेकी माझ्यावर अत्याचार करत असतात आणि त्यांच्याकडे माझा व्हिडिओ असल्यामुळे मी काही करू शकत नाही. मग तो डॉक्टर पोलिसांना खबर देतो आणि पोलीस येतात.
पोलीस जेव्हा येतात तेव्हा पोलिसांना सर्व हकीकत मुलगा सांगतो. त्यानंतर त्या मुलीवर आणि आईवर गुन्हा दाखल करतात आणि त्यांना पकडतात. पण तो मुलगा म्हणतो की यांना सोडून द्या, जाऊ द्या, मला कोणताही गुन्हा दाखल करायचा नाही. तेव्हा मुलीची आई नेहा म्हणते की असं कसं जाऊ द्या, माझ्या मुलीच्या पोटात याचं 3 महिन्याचं बाळ आहे, माझी मुलगी 3 महिन्याची गरोदर आहे, आता काय करावे? पोलीस विचार करतात. यावर नेहा म्हणते, एक उपाय आहे, माझ्या मुलीचं आणि या मुलाचं लग्न लावून द्या, मी त्यांच्या आयुष्यापासून कायमची दूर निघून जाईन आणि माझ्या मुलीचं भलं होईल. तेव्हा पोलीसही समजून घेतात आणि त्या दोघांचं लग्न लावून देतात. मित्रांनो, ही कहाणी कुणाचंही मन दुखावण्याच्या उद्देशाने बनवलेली नाही आहे. फक्त तुम्ही सतर्क राहावं यासाठी ही कहाणी सांगण्यात येत आहे. प्लीज याचा कोणताही गैरअर्थ घेऊ नका. धन्यवाद.